हाय हॅलो नमस्कार, All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला आजच्या आपल्या व्लॉगमध्ये गृहप्रवेश, गणेश पूजा आणि सत्यनारायणची पूजा बघायला भेटणार आहे. तर चला आपण हा व्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला माहिती आहे, आपला व्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि एंडपर्यंत नक्की बघा.
मी गणेश पूजन
खूप सुंदर अशा टाईल्स लावल्या सगळ्यांके
काय आम्हाला काय लागतं इथं?
आणि
इथेच गणेश पूजा आणि सत्यनारायणची पूजा पण होणार आहे.
ते सत्यनारायणचं वेगळं साहित्य असतं.
ते पूजा मांडतायत.
सगळं करणार तुमचं पूजा होऊ दे, टेन्शन घेऊ नका. आता काढली तर काय होणार माहिती आहे का? पाणी बिणी टाकलं की ते हे होणार.
मग तेच बोल बोल मेट्रो कुठली आहे? बोल मेट्रो नाही, एसी बस आहे. कोण बोलला? मी मुख्य बोलतो. एसी बस आहे.
चैन दाखवत होतो घातलेली. हां, नारळ तांदूळ त्यांच्या ओट्यात ठेवायचे. घ्या पुढे. हा बरोबर. हां, त्या ओट्यात ठेवा आणि इकडे बघा. हां, बघा इकडे दोघींनी. आता आता कसं सहा दिले बस.
आपण आता गृहप्रवेश करतोय, त्याची तयारी चालू आहे.
पाना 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 कुठे आहे ना? स्वस्ति मंगल्यं ध्रुवदेशे वः सुशान्तिदेवताभ्यो नमो नमः. अपवित्र पवित्र वाः सर्वांगतो विवासमदाक्षाय सभायंत्र तुझे सर्वे तुझे सर्वे तुझे सर्वे तुझे पूजा दुर्पुरुषम आत्मनज प्रोक्षमः आचम्यः. तुम्ही हाताला समोर हात लावा, बरोबर हात हात लावा, तीन वेळा पाणी प्यायचं. विराचम्य ओम केशवाय नमो नमः स्वाहा. ओम नारायणाय नमो नमः स्वाहा. माधवाय नमो. जागेवाला महाराज वरुण देवता पूजनम कर्म करिष्ये. पाणी चांगलं सोडून द्या. संकल्पनार्थ शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे सोडून द्या पाणी. संकल्पनार्थ शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दोघांना उंबराला हात लावून नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्श समश्मी अलंकारादि भूमाता देवता नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि. हे अलंकाराते प्रार्थना ब्रह्मदेवता प्रोक्षमः. आपण काही उंबरा कसं असं सारवतो, हाताने पुसून घ्यायचं.
कुठे तू उतरलास का?
ओम स्वस्ति इंद्रो वृद्धशेवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति दाश अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिर्देवताभ्यो नमो नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. समर्पयामि. गंधाक्षतं समर्पयामि. अलंकारांचं समावासक रविपुत्रे माझ्या छायामाट संबोधंतं दमामि शनिश्चर महाकलशमुखे विष्णुकंठे समाजता मुनिद्रमता वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो वर्णांगी सहिता सर्व कलश समाजता गायत्री सावित्री शांती पुष्टिकर्ता आय्यांतो एष कलश देवताभ्यो नमो नमः. अलंकाराते आव्हानाते अक्षरा
देवता स्थानका मुंबादेवी महालक्ष्मी सिद्धिविनायक महाराजा आज या वास्तूमध्ये वहुर ग्रामस्थ मंडळ (मुंबई) यांच्या वतीने आज या नूतन वास्तूमध्ये मानपाड्यामध्ये आज या वास्तूचं नूतनीकरण करून आज या वास्तूमध्ये गृहप्रवेश करतात. गृहप्रवेशाच्या निमित्ताने गणेश पूजन सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. त्या पूजेचा मान या यजमानांच्याकडून करतो आहोत. या सर्व ग्रामस्थांनी एकत्रित एकोप्याने येऊन आज सेवा चाकरी आयोजित केलेली आहे, ती सेवा मान्य करून घ्या. त्या
पकड ताई, पकडायला तुम्ही व्यवस्थित सांभाळून पकड. सामान दे त्याच्याकडे.
सुमुखे दंतक्ष कपिल गजकर्णकोलम भालचंद्र गजानन विवाहे प्रवेशे निर्गमे संग्रामे संग्रहे चैव विघ्नवस्तु न जायते.
कळशी नाही, दोन चारल्या कळशी.
शुक्लांबरदेवा पूजया सर्वविघ्नास्तस्मै गणाधिपतये नमो नमः.
हळद पिंजरा अग्नी प्रदूषण त्या टोपामध्ये ठीक आहे. दूध काढा. दोन तीन वेळा मी असंच
सर्वं शुचि सर्वं शुचि सर्वपूजा द्रव्याणि प्रक्षयातम् ब्राह्मणस्ते यजमानस्य चन्दनं तिलकं धृत्वा नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा.
ओम माधवाय नमः स्वाहा.
पाणी तांबून द्या. गोविंदपते गोविंदपते.
गोविंदपतये नमो नमः. विराक्षम्य माधवाय नमः स्वाहा. ओम तामनामध्ये सोडून द्या. गोविंदाय नमः. हातामध्ये अक्षता घ्या. विष्णूचं गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलं महा. एषा हृदयस्थितो भगवान मंगलाय हरे. तदैव लग्नं सुदिनं तदैव तारां बलं तथा बलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीवरे तेजयुगस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां जस्तेषां पराजया.
घरी गणेश पूजा चालू आहे, तोपर्यंत आपण नाश्त्याला जाऊन बघूया काय आहे. तिथे असं मंडप घातलेला आहे आणि झेंडे बांधतायत.
कसे आहेत? होय, ते काकाने.
तर चला, मी पण नाश्ता करताना तुम्हाला नाश्ता झाल्याच्या नंतर परत येऊन भेटते.
शुद्धाय हात्याय दक्षिणामूर्तिमाताना शिष्वा संतो.
कपाळ लावायचा, कलश उचलायचा.
आता कलश उचलायचा आहे, ऐका.
आता सत्यनारायणाची पूजा चालू आहे.
गणेश पूजा झालेली आहे. आता सत्यनारायणची महापूजेला दिदी आणि जिजू बसलेले आहेत.
हात समोर काही हात हात लावा, प्यायचंय पाणी. विराजम्य ओम केशवाय नमो नमः स्वाहा. ओम नारायणाय नमो नमः स्वाहा. माधवाय नमो नमः स्वाहा. पाणी तामना सुद्धा गोविंदपते गोविंदपते गोविंद देवतावान नमः. लक्षणाम देवताभ्यो नमो नमः. प्रार्थना नमस्कार समर्पयामि. दोघांनी असं भूमीला नमस्कार करा. बोला समुद्र वसने देवी सत्येन पुनर्नैवेद्यं समर्पयामि. असं प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. तामना तीन वेळा पाणी सोडून दे. ईश्वरा बाल तुबाल कोटी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
ताईच्या समोर
समर्पयामि.
मूर्ती डोक्याला लावून
शुद्धोदकस्नानानन्तरेण पयोस्नानं समर्पयामि. मंगलं पुरुषे वेदं सर्वं यद्भूतं महा यच भव्यमुतामृतस्यैतावादशो महिमतो जायाश्व पुरुषः पादस्य विश्वाभूता. स्नानानंतर शर्करास्नानं समर्पयामि. शर्करास्नानानंतर शुद्धोदकस्नानं.
निधे नमः, अधिष्ठाताय नमः, ओम परमात्मते नमः, ओम स्कंदाय नमः, ओम दुर्याय नमः, वासुदेवाय नमः, परमात्मते नमः, अधिदेवाय नमः, पुरंदराय नमः, तारंगाय नमः, ताराय नमः, शुराय नमः, जनेश्वराय नमः, पद्मने नमः, आय रुद्राय नमः, पदात्मते नमः, महर्षाय नमः, गुरुध्वजाय नमः, अतुलाय नमः, शरभाय नमः, भीमाय नमः, समनात्मते नमः, हरिहरे नमः, सर्वलक्षणाय नमः, लक्ष्मीवते नमः, विशराय नमः, रोहिताय नमः, मार्गाय नमः, हेतवे. हे राजासह सत्यनारायणाच्या पूजे सत्यनारायण पूजन होत आहात. त्यावेळी साधू आणि व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य घेऊन पूजा होता त्या ठिकाणी आला व नौका त्या पूर्ण राजा आला. वरद नारायण पौनत्याने विचार विचार सर्वांना.
सत्यनारायणची पूजा झालेली आहे, तर तुम्ही पण सगळ्यांनी दर्शन घ्या. पुरणपोळी, दोन भाजी, वरण भात, लोणचं, पापड, खीर असं सगळं नैवेद्य काढून ठेवलेलं आहे.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज.
तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.